नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारती करिअर अकॅडमी जालना यामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस पाटील भरती दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये या वर्षामध्ये होणारी जी काही पोलीस पाटलाची भरती आहे जालना जिल्ह्यातली, या पोलीस पाटील भरती करता आपण टेस्ट सिरीज घेतलेली आहे आणि या टेस्ट सिरीजच्या माध्यमातून विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचण्याचा एक हा आणि प्रत्येक विद्यार्थ्यांना जे काही दहा टेस्ट आहेत ह्या फक्त पन्नास रुपयामध्ये मिळणार आहेत. म्हणजे जवळपास ऐंशी मार्काच्या जे काही टेस्ट आहेत ह्या ऐंशी मार्काच्या दहा टेस्ट या माध्यमातून आपण विद्यार्थ्यांना देत आहोत. म्हणजे जवळपास आठशे प्रश्नांची बेसिक तयारी त्यांची होईल आणि मॅक्झिमम प्रश्न या प्रकारावरून येतील तुम्हाला आणि त्याच पद्धतीचे प्रश्न आपण घेणार आहोत. यासाठी तुम्हाला आम्हाला या नंबरवरती फोन पे करायचा आहे. ज्या लोकांना ऑनलाईन टेस्ट पाहिजे असेल त्या लोकांनी इथे फोन पे करून पन्नास रुपये फोन पे करायचे आहेत आणि ज्या लोकांना पीडीएफ स्वरूपामध्ये पाहिजे आहे पीडीएफ, तर त्या लोकांनी शंभर रुपये करायचे आहेत. त्यांना त्या पीडीएफ साठी शंभर रुपयामध्ये ही टेस्ट देण्यात येईल. काही अडचणी आलेल्या असतील किंवा ज्या लोकांना अनलिमिटेड टाइम पाहिजे असेल त्या लोकांनी प्ले स्टोअर वरती जाऊन भारती करिअर अकॅडमी जालना या नावानं ऍप सर्च करायचं आहे आणि ऍप मधून सुद्धा तुम्ही पन्नास रुपयामध्ये ऍप मधून पन्नास रुपयामध्ये P D F plus online test दोन्ही पण तुम्ही त्यामध्ये सोडू शकता. फक्त ऑनलाईन टेस्ट सोडायची असतील तर पन्नास रुपये लागतील, पीडीएफ पाहिजे असेल तर शंभर रुपये लागतील. आणि हीच ऑफर तुम्ही जर प्ले स्टोअर वरून गेलात तर पन्नास रुपयामध्ये तुम्हाला दोन्ही गोष्टी मिळतील, ज्यामध्ये पीडीएफ सुद्धा मिळेल आणि ऑनलाईन टेस्ट पण तुम्हाला सोडवता येईल आणि ती कितीही वेळा सोडवता येऊ शकते. त्यासाठी संपर्क क्रमांक आहे आमचा चौऱ्याण्णव शून्य पाच ब्याऐंशी सत्याऐंशी बेचाळीस. या पद्धतीनं आपण टेस्ट सिरीज आयोजित केलेली आहे. आज आपण जालना जिल्हा जो आहे, जालना जिल्हा या जिल्ह्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये तुम्हाला परिसर अभ्यास नावाचा एक घटक दिलेला आहे, परिसर अभ्यास. आणि या परिसर अभ्यासासाठी आपल्याला परिसर अभ्यासासाठी आपल्याला यावरून प्रश्न विचारले जाणार आहेत. यासाठी आपल्याला जालना जिल्हा हा जो काही जिल्हा आहे तो महत्वाचा आहे, कारण आपण या जिल्ह्यामध्ये फॉर्म भरत आहोत म्हणून आपल्याला या जिल्ह्यावरून प्रश्न येणं साहजिकच आहे की तुम्हाला यामध्ये प्रश्न येतील. आणि परिसर अभ्यास त्यांनी टाकलेला आहे, ज्यामध्ये जिल्हा असेल, तालुका असेल किंवा तुमच्या शहरामध्ये असणाऱ्या महत्वाच्या बाबी असतील, तसेच तो जे शहर आहे हे कोणत्या घटकासाठी प्रसिद्ध आहे, हे सर्व निर्मिती कधी आहे, कोणत्या जिल्ह्यातून निर्मि निर्माण झालेला आहे, महानगरपालिका किती आहेत, नगरपंचायत किती आहेत, ग्रामपंचायती किती आहेत, शिक्षणाचं प्रमाण किती आहे, असे वेगवेगळे मुद्दे यामध्ये तुम्हाला पेपरमध्ये विचारले जाण्याची शक्यता आहे असं <clears throat> मला वाटतं किंवा तुम्हाला विचारले जाऊ शकतात. सुरुवातीला जालना जिल्हा जी काही आहे हा जालना जिल्हा कोणत्या शहराचे कोणत्या जिल्ह्याचं विभाजन मधून तयार झालेला आहे, तर तो आजचं छत्रपती संभाजीनगर, आजचं छत्रपती संभाजी नगर या जिल्ह्यामधून जिल्ह्यातून जिल्ह्यातून निर्माण झालेला आहे, निर्माण झालेला आहे. ठीक आहे, निर्माण झालेला आहे. आता त्या काळचं जर नाव म्हटलं तर ते असेल औरंगाबाद. औरंगाबाद म्हणजे तुम्हाला जर पर्यायामध्ये छत्रपती संभाजीनगर नसेलच तर पूर्वीच्या औरंगाबाद या जिल्ह्यामधून हा जालना जिल्हा निर्माण झालेला आहे हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आता महत्वाचं म्हणजे हा जो काही जिल्हा आहे हा जिल्हा कोणत्या तारखेला निर्माण झालेला आहे हे पण आपल्याला त्यामध्ये विचारलं जाऊ शकतं. तर हा जिल्हा जर आपण पाहिला तर हा जिल्हा एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी या वर्षी निर्माण झालेला आहे हे तुम्हाला त्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. एक मे एकोणीसशे एक्क्याऐंशी, ठीक आहे, ही तारीख तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. दुसरी गोष्ट आपल्याला याच्यामध्ये अजून महत्वाच्या बाबी जर लक्षात ठेवायच्या झाल्या तर त्या काय काय आहेत ते पण बघून घेऊ. जालना जिल्हा जो आहे हा जालना जिल्हा हा किती तालुक्याचा आहे, तर सध्या आठ तालुके आहेत. किती तालुके आहेत? सध्या आठ तालुके आहेत हे लक्षात घ्या. ठीक आहे, सध्या किती तालुके आहेत तर आठ तालुके आहेत हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ते कोणकोणते आहेत तर ते पण महत्वाचे आहे. ते आहेत त्यामधले पहिलं म्हणजे अंबड, दुसरं म्हणजे जालना, जालना, तिसरा जो तालुका आपण पाहिला तर तो आहे घनसावंगी, चौथा जो तालुका तुम्ही पाहिला तर तो आहे जालनाच, जालना. पाचवा तालुका जर तुम्ही पाहिला तर तो आहे भोकरदन, भोकरदन. सहावा तालुका आहे परतूर, परतूर. सातवा तालुका जर तुम्ही पाहिला, सातवा तालुका तर तो आहे जाफराबाद, जाफराबाद. आणि आठवा तालुका जर तुम्ही पाहिला तर तो आहे मंठा. लक्षात घ्या, हे जे तालुके आहेत हे तालुके तुम्हाला प्रामुख्याने जालना जे काही जिल्हा आहे या जालना जिल्ह्यामध्ये पाहायला मिळतात. तर एवढे तालुके तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. यामध्ये मुख्यालय जे काही आहे जालना शहराचं मुख्यालय ते कुठे आहे तर ते जालन्यामध्येच आहे. म्हणजे मुख्य शहर आपण असं म्हणू शकतो जिल्ह्यातलं, जिथून पूर्ण व्यवहार कार प्रकार चालत असतात, तिथून पूर्ण बाबी चालतात, याला आपण काय म्हणतो जालना शहर आहे. या जालना शहरामधून तुम्हाला पूर्ण जे काही ऑफिशियल काम आहे हे जालना जिल्ह्यातील ऑफिशियल कामे होत राहतात, हे लक्षात ठेवायचं. बरं, पुढे आहे जालना शहर जे आहे, जालना शहर आता हे कोणत्या नदीवर वसलेलं आहे तर हे आपल्याला लक्षात ठेवायचे, जालना शहर हे कुंडलिका नदीवर वसलेलं आहे. कुंडलिका, कुंडलिका नदी हे लक्षात ठेवायचे तुम्हाला. ठीक आहे, कुंडलिका नदीवरती वसलेलं आहे. बर, आता तुम्हाला सांगितलं जालना, जालना जिल्ह्यातील, जालना जिल्ह्यातील म्हणाले त्या जिल्ह्यातील प्रमुख नदी, प्रमुख नदी असं जर विचारलं असेल तर ती गोदावरी असेल. त्याला आपण दक्षिणची गंगा म्हणतो. लक्षात ठेवा, गोदावरी जी आहे तर ही गोदावरी अंबड तालुक्यामधून, अंबड तालुक्यातून काय करते, तालुक्यातून तालुक्यातून प्रवेश करते जालन्यामध्ये. ठीक आहे, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. आणि मग तशीच ती अंबड, घनसावंगी आणि परतूर याचा काही भाग करत करत ती बाहेर पुढच्या जिल्ह्यामध्ये जाते, हे पण आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर जालना जिल्ह्यातील प्रमुख नदी जर सांगितली तर ती गोदावरी आहे. जालना शहर कोणत्या नदीच्या काठी वसलेलं आहे असं जर सांगितलं तर कुंडलिका नदीच्या काठी वसलेलं आहे, हे पण तुम्हाला त्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, बर, त्यानंतर समर्थ रामदास स्वामी, ठीक आहे, समर्थ रामदास स्वामी यांचं जे काही जन्मगाव आहे, यांचं जन्मगाव हे सुद्धा जालना जिल्ह्यातील म्हणजे घनसावंगी तालुक्यात आहे. घनसावंगी तालुक्यातील जाम समर्थ येथे आहे. आपल्याला माहिती आहे की मनाचे श्लोक जे आहेत हे मनाचे श्लोक या संतांचे समर्थांचे प्रसिद्ध आहेत, हे आपल्याला माहिती असलं पाहिजे. आणि हे कोणत्या तालुक्यातील आहेत असं जर तुम्हाला विचारलं तर ते घनसावंगी तालुक्यातील आहेत आणि कोणतं गाव आहे तर जाम समर्थ. आणि त्यांनी जी काही गर्जना दिलेली आहे ती आपल्याला माहिती आहे, जय जय रघुवीर रघुवीर समर्थ. म्हणजे आपल्याला काहीही विचारलं जाऊ शकतं, लक्षात घ्या की त्यांनी जे काही घोषणा केलेली आहे, त्यांनी जे वापर वापरायचे जयघोष, तर तो कोणता आहे, तर जय जय रघुवीर समर्थ अशा पद्धतीने सुद्धा ते काय करायचे, तर जयघोष वापरत होते. हे पण आपल्याला त्यामधून लक्षात ठेवता येऊ शकतं. त्यानंतर जालना जिल्हा हे कशासाठी प्रसिद्ध आहे, तर मोसंबी, मोसंबी फळांसाठी प्रसिद्ध आहे. मोसंबी फळांसाठी काय आहे, प्रसिद्ध आहे, हे सुद्धा तुम्हाला त्यांच्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. तसेच बी बियाणे जे आहेत, बी बियाणे, स्टील उद्योग सुद्धा आहे जालन्यामध्ये. स्टील उद्योग आपण पाहतो, एमआयडीसी एरिया पण आहे, कारण संभाजीनगरला लागूनच असणारा एमआयडीसी एरिया आहे. या एमआयडीसी एरियामध्ये स्टील उद्योग मोठ्या प्रमाणामध्ये चालतात, हे लक्षात ठेवा. बी बियाण्यांची जी काही संकरित बियाणे आहेत, हे संकरित बियाणे सुद्धा आपल्याला जालन्यामध्ये पाहायला मिळतात. मोठमोठी वाण यामधून आहेत, ज्यामध्ये महिको, महिको, त्याच्यानंतर बिजो शीतल यासारखी काही वाण आहेत. ही वाहनं आपल्याला माहिती आहेत की ती महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. हे पण तुम्हाला या माध्यमातून लक्षात ठेवता येऊ शकतं. आपल्याला हे प्रश्न त्यामधून विचारले जाणार आहेत. ठीक आहे, पुढचा यातला भाग बघू आपण. जालना शहरामध्ये बघा, जालना शहरामध्ये औद्योगिक प्रशिक्षण केंद्र पण आहे, सरकारी औद्योगिक प्रशिक्षण केंद्र आहे. त्यानंतर तंत्रनिकेतन, तंत्रनिकेतन पण आहे, तंत्रनिकेतन कॉलेज पण म्हणतो त्याला आपण, पॉलिटेक्निक म्हणतो. आणि त्याच्यानंतर वैद्यकीय महाविद्यालय पण आहे. तर हे शासकीय असणारे हे सगळे काय आहेत, शासकीय जे आहेत हे महाविद्यालय आहे. हे सर्वांनी लक्षात ठेवायचं आहे. ज्यावरून तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की शासकीय महाविद्यालय कोणकोणती आहेत किंवा कोणतं नाही असेही विचारलं जाऊ शकतं. तर त्यामध्ये औद्योगिक प्रशिक्षण केंद्र ज्याला आपण I T I म्हणतो हे पण आहे, पॉलिटेक्निक पण आहे, आणि ज्याला सिव्हिल हॉस्पिटल आपण असं म्हणतो, म्हणजे एमबीबीएस चे जे काही हॉस्पिटल आहेत तर हे शासकीय हॉस्पिटल सुद्धा यावर्षी आपण पाहतो की ते चालू झालेलं आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तसेच महत्वाचं म्हणजे गणपतीचं ठिकाण, राजूर आपल्याला माहिती आहे की जालन्यापासून लागूनच असणारं तीस किलोमीटर अंतरावर असणारं राजूर नावाचं हे एक तीर्थक्षेत्र आहे, जे कोणत्या तालुक्यात येतं असं जर विचारलं तुम्हाला तर ते भोकरदन तालुक्यात येतं. भोकरदन तालुका. बरेच विद्यार्थी इथे गोंधळून जातील, अंबड येतील, जालना येतील, परंतु त्यांना इथे लक्षात ठेवायचं आहे की गणपतीसाठी प्रसिद्ध असणारं, ज्याच्यामध्ये यात्रा पण होते, तीर्थक्षेत्र पण आहे, असं असणारं जे काही राजूर गणपती आहे हे कोणत्या तालुक्यात आहे असं जर विचारलं तर ते भोकरदन तालुक्यामध्ये आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर जालना रेल्वे स्टेशन जे आहे ते कोणत्या विभागात मोडतो? जालना रेल्वे स्टेशन हा जो काही भाग आहे तर हा दक्षिण मध्य, दक्षिण मध्य यामध्ये मोडतो, हे लक्षात ठेवा, दक्षिण मध्य. त्यानंतर कोणत्या मार्गावर जर विचारलं तुम्हाला तर मार्ग सांगायचा आहे मनमाड सिकंदराबाद. ठीक आहे, तर या मार्गावरती तुम्हाला ते पाहायला मिळतं. प्रामुख्याने हा मार्ग जो आहे तो हा मार्ग यावरून जोडलेला आहे. दुसरी गोष्ट आता एक लक्षात ठेवा, यामधून आपल्याला प्रमुख जे काही, त्यानंतर विधान परिषदेचे सदस्य, विधानसभेचे करा, विधानसभेचे सदस्य जे आहेत जे लोकनिर्वाचित आहेत, तर जालन्याचे सध्याचे असणारे आमदार ज्याला आपण म्हणतो तर ते आहेत अर्जुनरावजी खोतकर. आणि हे कुठल्या पक्षाचे आहेत तर ते आहेत शिवसेना, शिवसेना शिंदे गटाचे. ठीक आहे, तर हे सुद्धा तुम्हाला त्यामध्ये लक्षात ठेवायचं आहे. म्हणजे विधानसभेचे सदस्य कोण कोण आहेत तर जालना शहराचे जे आहेत तर ते तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. अर्जुनरावजी खोतकर कोणत्या गटाचे आहेत तर शिवसेना गटाचे आहेत आणि शिंदे गटाचे आहेत. दुसरं म्हणजे घनसावंगीचे जे आहेत, घनसावंगी याची आमदार जे आहेत ते आजी आजी जर विचारलं असेल तुम्हाला तर ते असतील हिकमत दादा उडान, हिकमत दादा दादा उडान. आणि माजी, कारण हे प्रसिद्ध आहेत, आपण पाहिले कोरोना काळामध्ये ज्यांनी खूप मोठं काम केलं असे असणारे माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे आहेत. ठीक आहे, तर हे पण तुम्हाला विचारलं जाऊ शकतं, माजी म्हणून विचारलं जाऊ शकतं किंवा आजी म्हणून पण विचारलं, म्हणजे आज रोजी जे कोण आहेत त्याला आपण काय म्हणतो तर ते आहेत हिकमत दादा उढाण जे शिंदे गटाचे आहेत. ते लक्षात ठेवा, कोणत्या गटाचे आहेत तर शिंदे गटाचे आहेत, शिवसेना शिंदे गटाचे. आणि राष्ट्रवादी राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आहेत, शरद पवार गटाचे हे आहेत राजेश टोपे, जे आरोग्यमंत्री होते, माजी आरोग्यमंत्री, आणि अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी कोरोना काळामध्ये काम केलेलं होतं, हे आपल्याला माहिती आहे. तर यावरूनही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. जालना घनसावंगी. त्यानंतर आपल्याला जे काही आहे तर ते बदनापूरचे जे काही आहेत ते पण विचारलं जाऊ शकतं. बदनापूर जो राखीव मतदारसंघ आहे आपल्याला माहिती आहे अनुसूचित जातीसाठी, आणि याचे जे काही आमदार आहेत ते विद्यमान आमदार नारायण कुचे आहेत, नारायण कुचे, आणि ते आहेत भाजप. ठीक आहे, भाजपचे आहेत, हे पण लक्षात ठेवायचं आहे. विधान परिषदेचे म्हणजे काही विधान परिषद ज्या आहेत त्यावरून तुम्हाला काही प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळे आपल्याला हे सुद्धा लक्षात ठेवायचं आहे की हे जे काही प्रश्न आहेत ही प्रश्न वारंवार पेपरमध्ये तुम्हाला विचारले जातात. त्याच्यानंतर आपल्याला सध्याचं विचारलं जाऊ शकतं पालकमंत्री, पालकमंत्री तर सध्या जालना जिल्ह्याचे जे काही पालकमंत्री आहेत ते आहेत पंकजाताई मुंडे, पंकजाताई मुंडे. आणि ह्या ज्या आहेत ते ह्या आहेत बीड जिल्ह्यातील, भाजपच्या आहेत त्या. ठीक आहे, हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर पालकमंत्र्यावरूनही तुम्हाला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर हे राजकीय जे काही प्रश्न आहेत हे राजकीय प्रश्न तुम्हाला या माध्यमातून विचारले जाऊ शकतात. अजून काही नवीन नवीन प्रश्न असतील, नवीन नवीन घटक असतील, हे नवीन नवीन घटक आपण पुढील लेक्चर्स मध्ये घेण्याचा प्रयत्न करू, जेणेकरून तुम्हाला यामध्ये असणारे नगरपंचायत असेल, महानगरपालिका असतील, ज्याच्यामध्ये वेगवेगळे प्रश्न तुम्हाला विचारले जाण्याची शक्यता आहे, असा भाग आपण उद्याच्या लेक्चर्स मध्ये पुन्हा एकदा कंटिन्यू करू. हा एक पहिलं लेक्चर्स आहे. दररोज छोटी छोटी माहिती जी आहे ही छोटी छोटी माहिती आमच्यापर्यंत जशी येईल तसे तसे व्हिडिओ आपण बनवण्याचा प्रयत्न करू. तसेच विद्यार्थ्यांना जे काही आहे मला सांगायचंय की विद्यार्थी जे आहेत त्यांनी टेस्ट सिरीज जॉईन केलेली नसेल तर ही टेस्ट सिरीज जॉईन करा, ज्या माध्यमातून तुम्हाला पेपरमध्ये येणारे जे काही प्रश्न आहेत हे पेपरमध्ये येणारे प्रश्न कव्हर होतील. त्यासाठी तुम्हाला दहा रुपयामध्ये पीडीएफ भेटणार आहे, सॉरी दहा रुपयामध्ये तुम्हाला ऑनलाईन टेस्ट मिळणार आहे. आणि ज्या लोकांना पीडीएफ ऑनलाईन टेस्ट हे सगळंच पाहिजे असेल त्या लोकांनी प्ले स्टोअर वरती जाऊन ऍप घ्यायचा आहे. त्यामध्ये असणारी टेस्ट नावाची जी काही फोल्डर आहे त्या टेस्ट सिरीज नावाच्या फोल्डरमध्ये जा आणि ऑल टेस्ट मध्ये जाऊन तिथे असणारे जे काही पैसे पे करून तुम्ही पीडीएफ आणि दोन्ही गोष्टी ऑनलाईन टेस्ट पण आणि पीडीएफ पण दोन्ही फॉर्मॅटमध्ये तिथे तुम्हाला टेस्ट उपलब्ध होईल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, कारण आपल्याला पुढचा जो काही व्हिडिओ आहे पोलीस पाटील भरती करता म्हणजे परिसर अभ्यासावरती असणारे व्हिडिओ जेवढे बनवता येतील तेवढे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्या समोर घेऊन येण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.